Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
आज दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ऑफिसवर सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांतदादा मस्की यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बैठक घेण्यात आली. विषय: सर्व मुस्लिम समाजावर होणारे अन्याय व अत्याचाराविरोधी महामोर्चा दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता, ठिकाण जिल्हाधिकारी कार्यालय, संयुक्त मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करण्यात आली आहे की काळजीपूर्वक वेळेवर हजर राहून मोर्चा यशस्वीरित्या पार पाडावा.
सर्वच नगर जिल्ह्यातील बांधवांना माझा क्रांतिकारक जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी नवीन महानगरपालिका ते नवीन कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचार विरोधात महामोर्चा काढण्यात ये- येणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्वच बांधव मोर्चाकरता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा ही माझी विनंती आहे. जय भीम.